मित्रांनो, तर आता बाबाजी आता बैल बंडी आता कडे नेता आपले बैल, तर मी पण एक बैलाला नेतोय. आणि आपली दादी जी आहे तर हे गौऱ्या करता, याला गौऱ्या म्हणते आमच्या गावठी भाषेमध्ये. जे शहरात बघू शकता जुतले आणि बाबा चढून राहिले. तर असेच त्या दिवशी चढता चढताच खाली पडून गेले. तर आता आम्हाला ह्यात घडली तर आम्ही बराबर करतो. बाबा चढून राहिले, तर बघू शकता अशा प्रकारे बाबा चढून राहिले. तर मित्रांनो, आता आपल्या टाक्यापाशी आलो, तर पंप ठेवला इथं आणि आपल्याला औषध टाकायचं आपल्या पंपामध्ये. आणि तर मित्रांनो, आता मी फवारणी चालू केली, बघू शकता अशा प्रकारे फवारणी मारून राहिलो हे तुरीवर. तुरीवर फवारणी आता अपाडी अपाडी होऊन आहे ना, म्हणून एका तुरीवर फवारणी करावं लागते. मित्रांनो, पंप घेऊन आलो आणि लगेच पंप भरला, बघू शकता फेस बाहेर निघला आणि औषध बनवून ठेवलं थोडंसं. आपले दादाजी का करताय, काहीतरी करताय बसून. तर आपले भारत आबाजी लेटून आहे आणि आपली चक्की चालू आहे. तर मी ह्या पंपाला मी लावतो चार्जिंग आणि मग भेटतो तुम्हाला. आंघोळ वगैरे करायला लागते. नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर डेली ब्लॉगचं जे चॅलेंज होतं आपलं, काही कारणास्तव आपल्याला अपुरं राहिलं. तर कारण की आपल्या बाबाचा जे पाय आहे ते बैलगाडीहून खाली पडले. तर आता आपल्याला शेतावर जायचं आहे. तर बघू शकता आपले बैल इथं बांधून आहे आणि आपल्या किट्या इथं बसून. तर म्हणून आपल्याला बैल वगैरे पाहा लागत होते, म्हणून पूर्ण बर्डन जे आहे घरचं आपल्यावर चालू होतं. तर म्हणून मी डेली ब्लॉग टाकत नव्हतो. तर आता आपले ब्लॉग चालू होईल. तर बाबा थोडीफार आता तब्येत जी आहे आता बरोबर आली. तर आपली दादी जी आहे तर आली आहे, तर बघू शकता. तर आपलं घर तुम्ही बघू शकता, खूप दिवसांनी मी ब्लॉग शूट करतो. आणि आता आपण आपल्या शेतावर चाललो, तर बैल बंडी घेऊन. तर चला मग मित्रांनो, तर आता बाबाजी आता बैल बंडी आता कडे नेता आपले बैल, तर मी पण एक बैलाला नेतोय. आणि आपली दादी जी आहे तर हे गौऱ्या करता, याला गौऱ्या म्हणते आमच्या गावठी भाषेमध्ये. जे शहरातून बाग माझा ब्लॉग पाहतात ते तुम्हाला माहीत तर नाही. तर आता मी बैल सोडतो आणि आपण जाऊ आता वावरामध्ये. तर असे बैल सोडून द्यावं लागतं असं. आम्ही बैल बंडी जुतली, तर बघू शकता जुतली आणि बाबा चढून राहिले. तर असेच त्या दिवशी चढता चढताच खाली पडून गेले. तर आता आम्हाला ह्यात घरी घडली तर आम्ही बराबर करतो. बाबा चढून राहिले, तर बघू शकता अशा प्रकारे बाबा चढून राहिले. तर आता बाबाला समोर पाठवून द्यायचं, मग आपण जाऊ गाडी घेऊन बाबाला आणायला तिकडून. बाबाला तेवढं चालता नाही पैदल पैदल, तर आता बसून जा ना. तर आता बाबा चालले वावरामध्ये. तर चला मग आपण पण गाडीने चालवतो. मित्रांनो, आता बाबा बैलबंडी घेऊन गेले. तर आपले दादाजी आहे बसून आहे आणि आपली दादीच्या गौऱ्या झाल्या करणं. तर आता ते कंपाऊंडवर ठेवतात. आपल्या किट्या इकडे बसून आहे आणि आपले हे पण किट्या बसून आहे. तर आता आपण जाऊ, आपली गाडी बाहेरच आहे, तर गाडीला किक मारून निघू आपण आपल्या वावराकडे जासाठी. लवकर लवकर चला, कारण बाबा पहिलेच गेले, त्याला चालता येणार नाही. तर चला मग. मी इथं आलो वावरामध्ये, तर बाबा येत आहे हळूहळू. तर बाबाला म्हणलं हळूहळू या. मी बाबाला ओट्याक मारून आलो की आपल्या वावरात जाऊ आणि बसू. तर बाबा येतपर्यंत चला आपल्या वावरात.
तर आता बसून तो होता आपल्या शेतामध्ये, तर बाबा बैलबंडी घेऊन आले, बघू शकता बैलबंडी घेऊन आले आणि आपलं शेत बघू शकता. खूप दिवसाबाद मी पण आलो आपल्या शेतामध्ये, 7-8 दिवस झाले आम्ही शेतामध्ये आलो नव्हतो, बाबाच्याच माग माग होतो. तर आता आपण बैलाले सोडू आणि बांधू त्याला. आता आम्ही बैल सुद्धा बांधले आहेत, बघू शकता. एकाला इथं बांधला, एकाला इथं बांधला, एकाले आपली गाई जिकडे बांधली. आता बाबाच्या पायामध्ये गॅप पडणार, तर आता काडी लागली त्याच्या हातात, तर आता आपण त्याच्या मागं मागं राहावं लागते. तर आता आम्ही बैल बांधले, तर आता आपण जाऊ बाबाला घेऊन घरी आणि मग आंघोळ पाणी वगैरे करावं लागतं. तर चला मग आता आपल्या गाडीपाशी तर आलो, तर बाबा समोर, तर गाडी घेऊन, तर आता आपण गाडीले चाबी लावू आणि निघू आपण आपल्या घरी. तर चला मग घरी जाऊन आता आंघोळ वगैरे करायची आहे, त्या चाबी लावू गाडीला निघू. आणि आलो बा घरी, तर हळूहळू हळूहळू आपल्या गाडीवर पेशंट होतं ना, म्हणून नाही गाडी हळूहळू आणायला लागते, पण तुम्हाला दाखवला पण नाही रस्ता. तर आपलं कित्या जे आहे मंगापासूनचं त्याला चारा टाकला, ते चारा खाऊन राहिले आणि आपले कोंबडी वगैरे. तर बाबा आले आणि आंघोळ करून घेतो, मग तुम्हाला भेटतो. आणि बाबा आंघोळ आपली आणि जेवण पण सुद्धा झाला. तर आता आपल्याला वावरात जायचं आहे, तर वावरात आपले बैल बांधून आहे, तर बैलाले पाणी वगैरे पाजायला लागन, तर पाणी पाजू आणि थोडासा एक फवारा आहे, तर फवारा मारून घेतो तुरीवर. तर चला मग, आणि आपल्या किट्याला आताच पाणी पाजलं, तर तयार करतो, निघतो आपल्या वावराकडे जायला पंप घेऊन. तर चला, मी तर तयार झालो वावराकडे जायसाठी आणि बाबा पण तयार झाले, तर पट्टा लावला बाबानं. तर आता मी चाललो, टॉवेल वगैरे घेतला. तुरी एवढ्या मोठ्याल्या आहे की तोंडात जाऊ शकते औषध, म्हणून नाही का टॉवेल घेतला. तर आता आपली गाडी बाहेर मगाशी आपल्या वावरात गेलो होतो, तर आपल्या गाडीने जाऊ. तर चला, आणि फायनली आपल्या वावरात पाशी आलो बुवा. तर बाबा पंप घेऊन जात आहे, तर आता मी आपले औषध काढतो गाडीतलं आणि घेऊन जातो. तर आपल्याला फवारणी करायची आहे. तर मी तुम्हाला रस्ता दाखवला नाही काय, आपल्या गाडीवर पहिले पेशंट आहे, तर ब्लॉग शूट करायला गेलो असतो तिथं मोबाईल जर काढला असता तर आपले बस समजून जायचं तुम्ही. तर आता मी चाललो औषध घेऊन, तर आपण फवारणी मारू. तर चला आपल्या वावरात. मित्रांनो, आता आपल्या टाक्यापाशी आलो, तर पंप ठेवला इथं आणि आपल्याला औषध टाकायचं आपल्या पंपामध्ये आणि फवारणी करायची आपल्या तुरीवर. तर मी भरून घेतो ना, तुम्हाला दाखवतो फवारणी कशी केली जाते. तर मित्रांनो, आता मी फवारणी चालू केली, बघू शकता अशा प्रकारे फवारणी मारून राहिलो हे तुरीवर. तर तुरीवर फवारणी आता अपाडी अपाडी होऊन आहे ना, म्हणून एका तुरीवर फवारणी करावं लागते. तर अशा एवढा मोठाल्या तुरी आहे आणि मी मारून राहिलो फवारणी. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे मी फवारणी करून राहिलो. तर अळ्या दिसून राहिल्या कुठं कुठं, तर बाबाचा पाय मोडल्या ना, तर माकडेच फवारणी आहे पूर्ण. तर आता करून राहिलो हळूहळू. पहिले हे 13 ओळी मारून घेतो ह्या पट्टीतल्या देवाच्या, मग नंतर आपण त्या वरच्या पट्टीत मारू उद्या वगैरे. तर मारून घेतो इथं, मग नंतर तुम्हाला भेटतो मी. मित्रांनो, अर्धा आपलं झालं आता फवारणी मारणं. तर बघू शकता इथून चालू केलं तर आता एवढं झालं, तर एवढं बाकी आहे, तर 5-6 ओळी बाकी आहे. तर आता पंप भरून येऊ आणि मारू. तर मजा येत आहे भाई, तर गरमही तशीच होत आहे, वरतून थंडी लागत आहे. तर आता जाऊ आता पंप भरायला. तर बाबा वगैरे तिकडे जाऊ नाही, बैलाकडे गेले, काडी टेकवत टेकवत. तर आपण पंप भरू आणि एकदा एकी फेक मारून देऊ, बस झाला. तर फवारणी मारतो. मित्रांनो, पंप घेऊन आलो आणि लगेच पंप भरला. बघू शकता, फेस बाहेर निघला आणि औषध बनवून ठेवलं थोडंसं की एका पंपाचं राहिलं फक्त. तर आई इथं बसून आहे आणि बाबा बसून आहे. तर आता पाणी वगैरे पिऊन घेतो आणि एक डाव मारून घेतो. तर आपला ह्या पूर्ण आपली ते मारून घ्यायची आहे पट्टी. तर पूर्ण पट्टी देवाची मारून घेऊन नंतर मग आपण वरची पट्टी मारून घेऊ. तर मारताना भेटतो तुम्हाला. मित्रांनो, आता आपल्या ओढीपाशी आलो तर तुरीच्या बघू शकता, हे वाली ओढ आणि तीन चार ओढ राहिल्या फक्त. तर आता मारून घेतो आणि तुम्ही व्लॉग एंडिंगपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. तर मी मारतो आणि तुम्हाला नंतर भेटतो.
Is it really the end? Just like a stranger, so far away from me.
तर मित्रांनो, आपला फवारणी झाली. तर आता आपण जाऊ घरी आणि सगळं पंप वगैरे घेऊन. तर गरमी खूप होत होती म्हणून मी पूर्ण कपडे काढून घेतले, जे स्वेटर वगैरे काढून घेतलं. आणि आता आपण घराकडे जाऊ आणि आंघोळ वगैरे करायला लागते. तर आपलं शरीर जे औषधीचा अंग झालं आहे पूर्ण, तर आंघोळ करावंच लागते. तर घरी जाऊ आणि मग बघू. तर जेवण वगैरे करावं लागते. फक्त जेवण करून आलो होतो थोडंसं मगाशी, तर भूक लागली. तर 3 एक वाजली असेल. तर तुम्ही सूर्य बघू शकता, आता आपल्या टकल्यावर आला. तर आता आपण जाऊ गाडीकडं. मित्रांनो, आता मी घरी आलो. तर पंप असल्यामुळे तुम्हाला मी रस्ता काही दाखवला नाही. तर तोच आहे आपला रस्ता. तर आपले दादाजी का करताय, काहीतरी करताय बसून. तर आपले भारत आबाजी लेटून आहे आणि आपली चक्की चालू आहे. तर मी ह्या पंपाला मी लावतो चार्जिंग आणि मग भेटतो तुम्हाला. आंघोळ वगैरे करायला लागते. मित्रांनो, आत्ता आंघोळ केली मी ना बढियापैकी आणि दोन घास चांगले दाबून जेवण घ्यावं. आणि आता 3:15 वाजले, बघू शकता. आणि इकडे पूर्ण कापूस आहे आपल्या घरी. तर जेवण केल्यावर तुम्हाला भेटतो मी आणि मग नंतर आपल्याला शेतामध्ये जा लागते, त्या आपल्या मोहानीमध्ये बॅटरी वगैरे लावून. तर चला मग जेवण करतो, मग भेटतो तुम्हाला. मित्रांनो, जेवण केलं होतं आणि थोडंसं लेटलो होतं. तुम्हाला तर माहीत आहे, लेटल्याबरोबर तर झोप लागणारच आहे. तर बिंदास झोपलो मी आणि बाबा पण इथं रेस्ट करताय. तर आम्ही ह्या व्लॉगला इथंच एंड करतो. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. आपला डेली व्लॉग येत राहील आता रेग्युलर.